संगमनेरचे शिवसेनेचे आमदार अमोल खताळ यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न. गणेश मंडळाचा कार्यक्रम आटपून बाहेर पडत असताना नागरिकांना हस्तांदोलन करत असताना एकाने त्यांच्यावर हल्ला केल्याचं समोर आलंय. हल्लेखोर पोलिसांनी ताब्यात घेतले असून ऐन गणेश उत्सव काळात संगमनेरमध्ये काही काळासाठी तणावाचे वातावरण निर्माण झाले.
नाही, 2 तास तुमचं वेटिंग केलं आम्ही. तुम्ही म्हटले थांबा, तर 2 तास वेटिंग केलं तरी तुम्ही म्हटलं हे भाऊ
काँग्रेसचे दिग्गज नेते Balasaheb Thorat यांचा पराभव करून अवघ्या महाराष्ट्रात जायंट किलर म्हणून परिचित झालेले शिवसेनेचे शिंदे गटाचे संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांच्यावर आज सार्वजनिक कार्यक्रमात हल्ला झाल्याची घटना समोर आली आहे.
सकाळी झालो तर परत 1 तास
या घटनेतील हल्लेखोरांना आमदार खताळ यांच्या सुरक्षा रक्षकाने तात्काळ जेरबंद केले असून पोलीसही घटनास्थळी दाखल झाले आहेत. या घटनेने संपूर्ण परिसरासह Sangamner तालुक्यात तणाव निर्माण झाला असून ऐन गणेश उत्सवात पोलिसांची डोकेदुखी वाढल्याचं दिसून येत आहे. Sangamner येथील एका गणेश मंडळाने आयोजित केलेल्या Sangamner फेस्टिवलच्या उद्घाटन समारंभात सहभागी होण्यासाठी आमदार खताळ उपस्थित होते. कार्यक्रमानंतर बाहेर पडत असताना ते उपस्थित प्रेक्षकांशी हस्तांदोलन करीत असतानाच एकाने त्यांना हात मिळवण्याच्या बहाण्याने हल्ला केला असल्याचं समोर आलंय. यावेळी प्रसंगावधान राखून त्यांच्या सुरक्षा रक्षकाने तात्काळ हल्लेखोरावर झडप घातली. हा प्रकार पाहून आसपास उपस्थित असलेल्या सुरक्षा रक्षकांनी देखील घटनास्थळी धाव घेत हल्लेखोर तरुणाला ताब्यात घेतले.
नाही, 2 तास तुमचं वेटिंग केलं ना आम्ही. तुम्ही म्हटले थांबा, तर 2 तास वेटिंग केलं तरी तुम्ही म्हटलं हे भाऊ सकाळी झालो तर परत 1 तास थांबा म्हटलं.